वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या 48व्या सर्वसाधारण सभेच्या निमित्तानं राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि खासदार शरद पवार गुरुवारी म्हणजेच 23 जानेवारी रोजी एकाच व्यासपीठावर एकत्र आले. काही दिवसांपूर्वी बारामतीतील कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटनात ते एकत्र होते. त्यामुळे आज दिवसभर माध्यमांमध्ये त्यांच्या एकत्र व्यासपीठावरील भाषणांची चर्चा होती. अजित पवारांनी तर स्पष्ट चार खाती माझ्यासाठी महत्त्वाची असल्याचं सांगून टाकलं. ती कोणती खाती आहेत ते सुरुवातीला तुम्ही पाहून घ्या.
आपल्या ह्या व्यवसायामध्ये माझ्या दृष्टीनं चार खाती महत्वाची आहेत. एक agriculture, कारण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं कृषी विभागाची पण मदत आपल्याला लागत असते. दुसरं ऊर्जा विभाग, कारण कोजनमध्ये आपण गेलेलो आहे, त्याच्यावर ऊर्जा विभागाशी अनेकदा आपले संबंध येतात. दुसरं राज्य उत्पादन शुल्क, आपल्या डिस्लरीज आहेत, आपण ज्यूस टू इथेनॉल करतो, BAV to ethanol करतो, CAV to ethanol करतो, ENA करतो, RS करतो, अशा अनेक गोष्टी करतो. तिथं आपल्याला त्या डिपार्टमेंटची मदत लागत असते. आणि सहकार खातं, ज्याचा आत्ताच मार्गदर्शन बाबासाहेबांनी केलं.